नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील टाकेवाडी येथे आहे आणि दसऱ्यानिमित्त व श्री सतोषा यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे आणि या शर्यतीचे पहिलं बक्षीस आहे ते 61,000 आहे. आपण बघू शकता की जे टाकेवाडी ग्रामस्थ आहे यांनी ही सर्व तयारी केलेली आहे. हे मैदान पूर्ण तयार झालेलं आहे. आपल्यासोबत टाकेवाडीतील ग्रामस्थ आहेत, या शर्यतीचे आयोजक आहेत. त्यांच्याकडून आपण हे सगळं संवाद साधून विचारून घेणार आहोत की हे मैदान कसं आहे आणि कसं नियोजन आहे. काय सांगचाल, किती तारखेला मैदानाचं आयोजन केलंय, कसं नियोजन आहे? जवळ आहे, जवळ आहे, जवळ.
सतोबा यात्रेनिमित्त सतोबाची यात्रा 1 तारखेला आहे आणि बैलगाडा शर्यतीचं मैदान आठव्या माळाला 29 29 सप्टेंबर 2025ला सतोबा केसरी म्हणून पहिल्याच वर्षी मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
सप्टेंबर.
तरी सर्व बैलगाडा शौकीनांनी आपली <clears throat> नोंदणी करून सर्वांनी व्यवस्थित आम्हाला साथ द्यावी हीच आमची अपेक्षा आहे.
बर, आता जी नोंदणी आहे ती ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे आणि किती तारखेपर्यंत असणार आहे? आणि
नोंदणी ऑनलाईन आहे. नोंदणी ही 28 तारखेला संध्याकाळी 9 वाजेपर्यंत राहील, लॉट पाडेपर्यंत.
हम्म, हम्म. लॉट पाडेपर्यंत.
हम्म.
ह्या मैदानाची आता तर तुम्ही ही मैदान तयार केलेलं आहे सगळं आखून वगैरे व्यवस्थित. कसं रूपरेषा वगैरे कशी असणार आहे, काय वगैरे पहिलं?
मैदानाचा पल्ला 800 फूट ठेवलेला आहे.
हम्म.
फाटीची रुंदी 15 फूट आहे, 15-16 फूट आहे.
हम्म. हम्म.
फाट्या टाकून 14 फुटाचं मध्ये अंतर राहिलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि <clears throat> असं की कोणाचे म्हणजे चिटिंग केलं जाणार नाही की बाबा नो नियमानुसार, शासनाच्या नियमानुसार होईल.
नियमानुसार.
एखादा कोणी म्हणेल माझी त्या फाटीत पळत नाही, ह्या फाटीत पळवा, तसलं काय होणार नाही.
हम्म. हम्म.
सर्वांना सामान्य आहे. मैदान हे देवस्थानचं मैदान आहे,
हम्म, हम्म.
दुसरा नाही काय विषय.
काय सांगचाल, एकंदरीत बक्षीस किती ठेवलेत किंवा मानाच्या ढाली वगैरे काय असणार आहे?
बक्षीस पहिलं बक्षीस 61,000 दोन मानाच्या डाली, दुसरं बक्षीस 41,000 दोन मानाच्या डाली, तिसरं बक्षीस 21,000 दोन मानाच्या डाली, तिसरं बक्षीस चौथं बक्षीस 11,000 दोन मानाच्या डाली, पाचवं बक्षीस 9,000 दोन मानाच्या डाली, सहावं बक्षीस 7,000 दोन मानाच्या डाली, सातवं बक्षीस 6,000 मानाच्या दोन डाली.
हम्म. हम्म. चौथं. मग आता एवढी बक्षीस ठेवण्याचं कारण काय होतं, एवढं जास्तीत जास्त तुम्ही बक्षीस ठेव?
हे आमचं एकच इच्छा आहे की देवाची यात्रा जास्त दिवस भरावी, देवाचे रूप म्हणजे कार्यक्रम वाढावं याच्यासाठी हे नियोजन केलेलं आहे.
हम्म. कार्यक्रम आता जे लोक व्हिडिओ बघतात, म्हणजे जे बैलगाडा मालक आहेत, त्यांना तुम्ही काय सांगचाल की नोंदणी किती कधीपर्यंत, म्हणजे का करावी आणि लवकरात लवकर करून तुम्हाला का सहकार्य केलं पाहिजे?
नोंदणी 21 तारखेपासून चालू आहे. 28 तारखेला संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आहे. ज्यांना नोंद करायची आहे त्यांनी, जी जी लोक देवावर प्रेम करत असतील ती 100% सहकार्य करणारच, त्याच्यात काय अडचण येणार नाही. <clears throat> त्यांच्यासाठी येणाऱ्या बैलगाड्यांसाठी पाण्याची सोय, ॲम्ब्युलन्सची सोय, सगळ्या सुखसुविधा केलेल्या आहेत.
डॉक्टर असतात.
डॉक्टर आहेत.
ओके. अजूनही आपल्यासोबत आयोजक आहेत. काय सांगचाल की कसं कसं ह्या बाजूला की कसं कसं नियोजन आहे किंवा काय एकंदरीत नियोजन?
नियोजन तसं सगळं व्यवस्थित आहे. आपलं आपलं मैदान 29/9/2025 रोजी आहे. सकाळी मैदान 8 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल.
लवकर.
लवकर सुरू होईल. तरी बैलगाडा मालक चालक शौकीनांनी याची नोंद घ्यावी आणि जास्तीत जास्त ऑनलाईन गाडी नोंद करून आपला सहभाग ह्यात घ्यावा. तर प्रवेश फी आपण 700 रुपये ठेवली आहे मैदानाची. मैदानाला कुठलं गालबोट लागता कामा नये, शांततेत मैदान पार पाडावं आमची ही अपेक्षा आहे. कारण आम्ही पहिल्यांदाच मैदान हे ठेवलेलं आहे यात्रेनिमित्त. तरी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे.
संध्याकाळी
गरिबांचे बैल यावेत हीच आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही. तसं नियोजन
एकंदरीत पुढचा पल्ला किंवा इकडून सुटण्याची जे हे आहे त्याचं कसं नियोजन ठेवलंय?
समोर पल्ला 800 फूट आहे आणि पुढे थांबण्यासाठी जागा 500 फूट रुंदी आहे, म्हणजे समोरील जागा आहे. थांबण्यासाठी भरपूर जागा आहे. मैदान अर्ध म्हणजे अर्ध मैदान असं म्हणजे चढाचं मैदान आहे, तर काय अशी अडचण अशी नाही काय. मैदानात दगड ही काय अजिबात नाही, व्यवस्थित अगदी फाट्यामधील अंतर 15 फूट रुंदी आहे फाट्याची.
प्रेक्षकांना
प्रेक्षकांना ह्या बाजूला आहे का मागं?
प्रेक्षकांना बसण्यासाठी जागा आहे.
डोंगरावर.
तिकडे.
टेकडी टेकडी.
टेकडी जागा आहे, परत इकडे बसण्यासाठी जागा आहे.
नाही,
दुकानदारांना बी आपण सोय केलेली आहे ना का, येणारं दुकान जे आहे ते बाबा इकडे वरती म्हणजे दुकान राहतील इकडे वरती वरच्या लाईनीला. ॲम्ब्युलन्सची सोय आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि सरकारी जो असतो बाबा ना का मैदानाचा परवाना, तो पण आपण काढलेला आहे.
सतोषा जे देव आहे त्याचे पुजारी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. पुजारी, काय सांगताल, कसं नियोजन आहे, कसं वाटतं यंदाच तुम्ही पहिल्यांदा शर्यती ठेवल्या?
यंदाच पहिल्यांदा ठेवले त्या देवाची यात्रा वाढवण्यासाठी किंवा जगात देवाचा डंका वाजण्यासाठी किंवा जगात प्रसिद्धी होण्यासाठी. काही लोकांना माहित नाही सतोबा देव कुठं आहे, काय आहे, कसं आहे. तर ह्या लोकांना माहिती होण्यासाठी आता हे सगळं नियोजन केलेलं आहे आणि देवाचं म्हणजे महिमा वाढवण्यासाठी मार्ग चालू आहे.
आपले जे ट्रस्टी किंवा ग्रामस्थ आहेत तुमच्या गावकरी, यांनी सगळं नियोजन केलंय, काय सांगचाल त्यांच्या नियोजनाबद्दल? अगदी फाटे असेल, पाणी असेल किंवा डॉक्टर असेल, सगळंच बैलगाडी.
सर्व गोष्टीची व्यवस्था केलेली आहे, त्याबद्दल काही अडचण येणार नाही. हे सर्व भाविक भक्तांनी किंवा बैलगाडा शर्यतीवाल्या शौकीन आणि शौकी ही करावं, दखल घ्यावी.
दुसरे पुजारी आहेत, त्यांच्याशी संवाद साधतोय.
कधी यात्रा आहे सतोषाची बिरोबाची, कसं 9 दिवस काय नियोजन असतं घाटाचं वगैरे, त्याबद्दल तुम्ही माहिती सांगा.
9 दिवस गजी नसतात. तर ह्या बी देवाकडे 9 दिवस नसतात, त्या बी देवाकडे 9 दिवस नसतात. आणि आता हे जत्रा थोडी वाढवायची. वाढवायची म्हणजे आता बैलगाडी शर्यत झाली, कुस्ती आहे त्या, अशी दिवसाला दिवस थोडी थोडी वाढत गेली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हे भारतीय संघटनेच्या नियमानुसार होणार आहे. त्याच्यात कुठलाही पाहुणा रावळा कोण बघितलं जाणार नाही किंवा बाबा गाडी बैलगाडी गावची आहे असंही काही बघितलं जाणार नाही. जे पंचांचा निर्णय राहील तो अंतिम राहील. नियमानुसार बैल अजिबात नाही, काय होणारच नाही काय.
वशिलाबाजी वगैरे नाही?
देवाच्या नावाखाली आपण मैदान भरावतोय, मैदान देवाचं आहे, त्याच्यामुळे याच्यात कुठलाही वशिला चालणार नाही.
आता काय होतं, मी रोज मैदानावर जातो, मैदान कधी कधी सकाळी लेट सुरू होतं आणि मग संध्याकाळी अंधार पडतो आणि अनेक वेळा असं झालंय की अपघात घडते किंवा लांबचे जे बैल आहेत त्यांना त्रास होतो.
नाही. मैदान हे
तुमचं करेक्ट टायमिंग किती असणार आहे आणि आदल्या दिवशीचं काय नियोजन असणार आहे?
गट वगैरे हे सगळं आदल्या दिवशी पाडलं जाईल आणि मैदान हे 7:30 ते 8च्या दरम्यान चालू करणार आणि जेवढ्या लवकर होता येईल एवढ्या लवकर आम्ही निकाल देण्याचा प्रयत्न करू.
आता मैदान संपल्यानंतर काही वेळा असं होतं की ज्या पाकिटात रक्कम आहे त्या कमी असतात किंवा
नाही, असं काय होणार नाही. कुठलीही चिटिंग अजिबात होणार नाही. जो जाहीर केलेली बक्षीस आहे तेच मिळतील, त्याच्यात काहीही बदल होणार नाही. कुठल्याही कॅश देणार आम्ही.
कॅश.
हा.
आता तुमच्या मैदानाला जे आता किती नोंदणी झाली किंवा नोंदणी किती तारखेपर्यंत आहे किंवा काय नियोजन ठेवलंय?
नाही, आता आपण कालपासून सुरुवात केली आहे. नोंदणीला झाली सुरुवात, एक 50 एक गाडीच्या आसपास नोंदणी झालेली आहे, अजून होईल. आता आपण आज ही मैदानाची बाईट दिल्यानंतर इथून पुढे अजून बैलगाडी मालकांना काय माहिती नाही, ते माहित झालं की होईल.
बरं, नोंदणी कसं ऑनलाईन कसं आहे तुमचं?
ऑनलाईन नोंदणी राहील.
आता प्रवेश फी किती आहे आणि ती कशी तुम्ही त्यांनी कशी
700 रुपये प्रवेश फी आहे. ते बी ऑनलाईनच पाठवायचे त्यांना, पण त्यांनी ऑनलाईन फी पाठवल्यानंतर आपण पावती पाठवणार आहे त्यांना. 28च्या संध्याकाळपर्यंत नोंदणी चालू राहील, 9 वाजेपर्यंत.
आपण बघू शकता की सतोषाच्या यात्रेनिमित्त हे भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलंय आणि हे पहिलंच वर्ष आहे की सतोषा केसरी ह्या मैदान आयोजित केले. आपण बघू शकता की मैदानाची सगळी तयारी झालेली आहे. तर महाराष्ट्रातील जे बैलगाडा शर्यत मालक आहेत आणि जे पैरे करणारे मालक आहेत त्यांना आव्हान करण्यात येतो की आम्ही या व्हिडिओवर आम्ही या पॉम्पलेट म्हणजे ही जी जाहिरात आहे ती तुम्हाला पाठवू आणि त्याच्यावर नंबर सुद्धा देऊ. तर आपण जास्तीत जास्त या नंबरवर तुमची जी बैलगाड्याची नोंदणी आहे ती त्यांना 700 रुपये ऑनलाईन पाठवून पावती जी आहे ती आपण बुकिंग करावं, एवढंच आव्हान. धन्यवाद.